तुम्हाला काय सांगते, आता श्रावण आहे, आता आजपासून काय मच्छी मास तसलं काय घरात आणायचं नाही. काय
अगं मला कळतंय की आम्ही खात नाही का नाही ताई आता. हा.
उपास तापास जरा धरा, लोकांनी श्रावण्या धरल्या.
आम्ही श्रावणी धरत नाही.
हा, आपल्यानं काय होत नाही, श्रावणी करायची असती, चांगलं असतं, पण मी काय केली नाही बरं का. म्हणजे कसं असतं, त्यातली आपल्याला काय बरीचशी माहिती नाही. आमच्या चुलत्यानं केलती, मग त्यांनी मला सांगितलं होतं, त्यावेळेस मला माहीत झालं होतं श्रावणी म्हणजे एक टाइम जेवण करायचं असतं.
नाही नाही एवढा महिना खायचा नाही. नाही खायचा.
त्यात आपल्याला काय माहीत नाही बरं का. करणार मी पण, पण आताच नाही, कारण त्यातलं बरीचशी माहिती नाही आपल्याला. होय वा, मी पण श्रावणी करणार पुढल्या वर्षी आता, कारण मला एवढं माहीत नसल्यामुळं मी काय धरली नाही.
अ.
आणि ती कसं असतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो बरं का, किंवा माझ्या बहिणीनो, म्हणजे ती श्रावणी केल्यावर किती दिवसानं किंवा किती वर्षानं ती उजवायची असती, काय त्याचा म्हणजे सोहळा काय तर कार्यक्रम असतो वाटतं, ती पण असतो, ती मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण करायला सोपं जाईल, कारण माहिती असल्याशिवाय माणूस काय करत नाही. त्यामुळं नक्की सांगा बरं का कसं असतं कसं नाही. बघा बाहेर चिरचिर यायला लागले, श्रावण महिना म्हणल्यावर असं वातावरण तर राहणारच आहे, पाऊस यायला लागलाय. आणि ह्यांचं बरोबर आहे, स्वयंपाक ती करायला पाहिजे मी, कारण लाईट गेल्यावर इतकी आपदा होती म्हणता, एकतर जळानं ओलं असतं आणि त्यात चूल पेटत नाही, सहसा धूर होतो, मग मला त्रास असतो. त्यामुळे ती म्हणते तर पाठदीसनं स्वयंपाक कर. स्वयंपाक तर मी करणारच आहे, पण त्यातनं पण म्हणलं काय तर थोडा वेळ घालवावं, थोडं केस ती विचारली, पण स्वतःच कसं घडी घालून मस्तपैकी बसायचं आलाय, काय जणू काय निसर्गाचा आनंदच घेत बसली असं. या
अगं उलट भारी वाटतंय मला बसायला.
तुम्हाला बसायचं म्हणलं की भारी वाटतं, आणि का म्हणलं माझं ज्योती ही दुखतंय, माझं ज्योती ती दुखतंय.
अगं मग काय काम केल्याशिवाय दुखतं का माणसाचं?
काय काम केलं, काम चांगलं केलं त्यांनी. कुठं गाडी बंद पडली म्हणून गेलं ढकलताना, कुठं गाडी घेऊन जरा पडलं बरं का, लागले लागले म्हणजे हाताला लागले थोडं, ती सुजलं या. आणि ती कसं झालं, त्यांना दवाखान्यात नेल्यावर ज्या हाताची आउट गेलती सलाईन, त्याच हाताला त्यांना लागलंय. मग चंदनाची बाहुली आहे घरात, ती काय आपली नाही बरं का, मामा होतं त्यावेळेस मामानं आणलेली, ती जरा उघडून म्हणलं त्यांना ती लेप करून लावावं, पण तोंड कसं वाकडं तिकडं आहे, चांगलं तर काय बोलायचं नाही,
तुला काय चांगलं सांगून फरक पडतोय?
काय सांगून फरक पडतोय.
तुला काय कळतच नाही तर काय सांगायचं आहे?
हा मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा मला, म्हणजे मेळच लागला.
अं, ये लागलं पाऊस, पटापटा घरची कामं उरकावती, स्वयंपाक हे करा, तसलं काय नाही.
बर पाऊस पडायला लागलाय ती मग तेच काय करायचं.
अगं गाडी दाखवत नाही तर बंद पडती परत.
ती गाडी आणि ही मालक लागले बघा, पाऊस आहे, पाऊस पण असं काय नाही, चिटचिट आहे.
होय वा, जावा मग शाळेत तर राणा जावा.
शेळ्या नेऊन मी बांधले त्या आणायचं तर काम कर.
हम्म सगळं करायचंय. बर ते जाऊ द्या, पोरगी खाती या, ती ती खाती ती खाती या.
कोणी बांधले त्या नेऊन हिंडायला? हम्म.
तो सगळ्या रानातनं तिनं टाकले ती कोंबड्या तिच्या इचून खायला लागले त्या, त्यामुळे तिला लक्ष द्या.
बर बर, पुरे काय माझं लक्ष
आणि तिला ती नव तिला शाळेला फिरायला घालता का ना का असंच हिंडू द्या नुसती?
नाही नाही जायचे ना ताई
कुठं जायचे?
अण्णाकड.
पाठवताय ना अण्णाकड?
हम्म.
अहो ही कडकडी लेकरं का तवा पोळून घेतला ह्या कसा लागला या. काय सांगणार, लक्ष तर देऊन देऊन किती द्यायचं?
तुझं काम असतं ते लक्ष द्यायचं.
तुझं काम असतं मग तुम्ही काय झोप्या करता काय? हा मी जरा बाहेर नाही असतो तिनं तवा पळून घेतला, तुम्ही काय करत होता?
आता तवा गरम
जवळ जवळ मला कशाला तुमच्या लेकराला राखण बसायचं होतं, जवळ जवळच होतं, जेवण करत होतं, पण लक्ष दिलं नाही आणि परत आले.
मी काय तुला राखण बसलो काय सारखा? होय होय,
अहो काय लक्ष देते तय, स्वतःच्या हातात मोबाईल असतो, सारखं चालू असतं, त्यात बटणं दाबायची, मग व्हिडिओ बघायचं. आणि वेळ तर कशाच हॉटेलांचं नाद करती काय यावं लागतं या, आणि तीच शिकून अजून आपण बोलते. तर या असली डोकी या माणसांची. वार सुटले बघा.
खोटं बोलायचं नाही, त्याची नाही.
कॉपी करायची नाही. मग आम्हाला पण जुळतंय की, आम्ही पण व्हिडिओ बघतोयच की. ह्या बाई इकडं चालू केलं, कॉपी करायची नाही. काय नाही सगळे ते म्हणते ती तसंच झालं व. आणि काय करताय अंधारात, आत बल्ब नाही काय नाही,
अंधारात मोबाईल कुठं आहे बघ.
ते लावलं असेल चार्जिंगला डबड. होय वा, आत बसून या बाहेर.
हा आता बसत नाही मोबाईल चार्जिंग.
मी दमली तुम्हाला बोलून बोलून.
जावा शर्टासनी हे आणा, बोलत बसायला काय तुम्हाला वज बसतंय बे.
वज वज मस्त काढून टाकलंय आम्ही आताच.
हम्म, जावा शर्टांना गावात फिवत टाका, घरीच काय हाय सारखं.
हा बर ती जाऊ द्या, आता श्रावण चालू झालाय, आपण मामीकडे जाऊया, म्हणजे कुर्टीला जाऊया. कुर्टी मध्ये दर्शन घेऊया देवाचं, पिंडीचं महादेवाचं, आणि मग तिथनं परत ह्याला जाऊया, शेळव्याला जाऊया. मामीने बोलवले.
तुला रोज कोण बोलवल? रोजच जायचं आहे काय प्रत्येक वेळेस? हा सारखं
बोलवलं काय?
तुला रोजच बोलवते ती, उठलं का सुटलं जावं लागतंय काय? हा
अव मामीचं ते शेवग्या शेंगाचा माल घालवायचा आहे, मग म्हणल्या ई ब कसा वाटतोय कसा नाही, शेंगा पण न्यायची म्हणल्या खायला. तुम्ही सांगत होता की शेवग्याच्या शेंगाचा उपाय काय फायदा, गुडघ्याला चांगली असतील, कुठं सांधे दुखायत राहते. तर अहो इतकं करामत येतं ना, ते आमचं देशी शेवगा आहे, त्याची पानं आणली तोडून, ती वाळवली आणि त्याचं पावडर तयार केली, कसली मोरिंगा का काय म्हणत होता अजून, त्याला नाव पण दिलं त्यांनीच. मग त्यांनी काय ती मोबाईलवरच बघितलं होतं बरं का, त्यामुळे त्यांना त्यातली बरीचशी माहिती होती.
मग आता ती रोज एक चम चमचा घेऊन प्यायचं. त्यानं काय होतं काय नाही मला पण एवढं माहीत नाही बरं का, पण त्यांना माहीत आहे म्हणून ती करत होतं.
ज्योते काय करते ग?
काय काय झालंय तुम्हाला?
काय झालंय?
काय करते म्हणजे दिसना काय काय करते ती?
अगं कामाच्या टायमिंगला केस विचारते ती का काय?
इचरू द्या केस पिस. तुमचं तर कामा टायमिंग रोजच आहे, सारखं कामच करायचं आहे, स्वतःला वेळ द्यायचा नाही काय सुद्धा. इचरू द्या, येणी फणी घालू द्या माणसं, संध्याकाळी फ्रेश ती होते ती घालते ती येण्या फिण्या. आमचं काय नाही, सारखं उठलंय मावळ ती काम राहणार तर जा आणि गवत तर काढ, चालूच असतंय आमच्या माग
अगं मग आता कामाच्या टायमिंगला कोण का हे असलं काम उद्योग क- करत बसतं काय का?
उद्योग. झाली जटा झाल्या केसांच्या गुताच्या गुता.
आ आता टायमिंग झालंय बाबा, बाहेर आबाळ कसलं भरलंय. बाबा हे आबाळ पाऊस यायला लागलंय चिरचिर आणि हे जे चालू आहे आपलं.
असू द्या असू द्या, आपल्या रोजच आहे सारखं, एक दिवस सुट्टी नाही.
आ, सुट्टी कशी नाही?
असं असाय पाहिजे होती म्हणजे कसं, आणि तुम्ही स्वयंपाक करायला पाहिजे होता.
मला येते त्या भाज्या बनवायला, भात पण येतोय करायला, आयत खाती काय? आ
आय तर कवा एखाद दिवशी तर आयत होतं का दे ना आपल्याला, आय तर खाती काय.
आता मग मागल्या दोन दिवसाखाली तर मासं घातली की तळून चांगलं.
हम्म किती दिवस आता ती पाडापाट करते काय माहित.
आ, त्याच्या आजवर चिकन करून दिलं की.
चिकन काय बरं झालं की, म्हणजे सवयच हाय काय की घरादाराला उपकार करायचं आणि परत काढायचं.
हा
एक तर केलं तर काढून परत काय
अरे काय काढून काढून
हा केलं तर केलं, आम्हाला पण म्हणून म्हणलं केलेलं तर सगळ्याला माहित असतं, पण आपण बोलून दाखवायचं नसतं.
स्वतः केलेलं कसं सांगती? हा बघा ही आमची ताई आली कुठनं हिंडून कशी. हा
ती आली डाळिंब खात, कुठे गेलती ग? तिचं चालूच असतंय, ती गेलती तिच्या मैत्रिणीकडं
कुठल्या मैत्रिणीकडे गेलती ग?
चिऊकड
अ, काय बोलायला तोंड आहे का नाही?
डाळिंब
चिवीकडे गेलती वे? कशाला गेलती?
आवाज त्याचं तसं काय म्हणणं नाही, पण ते तू सारखंच हो तुम्ही, तुम्हाला तीच येत, दुसरं काय येत नाही. लागली जरा इचराय तर.
अगं कामात आंध्याच्या वेळेस असतं काय? कामाच्या टायमिंगला काम करा, मोकळ्या टायमिंगमध्ये कोण विचारू नको म्हणताय काय?
होय गे,
हा आबाळ आलंय बाबा, स्वयंपाक ही करून घ्यावा.
करती करती नका सांगू स्वयंपाकाचं.
हा करती करती स्वयंपाक करायचा नाही. सकाळी किती वाजले जेवायला? बारा वाजले. असला स्वयंपाक करणं.
श्रावण महिना आहे, नीट बोला. आता काय वशात ती घरात आणायचं नाही. हा.
आ, तुझ.